नमस्कार. आज आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायात म्हणजे अर्जुन विषाद योगामध्ये जरा खोलवर जाणार आहोत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे या अध्यायावर आधारित काही अभ्यासपूर्ण नोंदी आहेत, ज्यांच्या मदतीने आपण हा विषय उलगडण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर.
म्हणजे कुरुक्षेत्राचं रणांगण, जिथे दोन प्रचंड सेना युद्धासाठी तयार आहेत, पण प्रत्यक्ष लढाई सुरू व्हायच्या आधीच एक वेगळंच नाट्य घडतं.
हो हो.
पांडवांचा सर्वश्रेष्ठ योद्धा अर्जुन, तो अचानकपणे एकदम खचून जातो. का? काय झालं असेल त्याच्या मनात? त्याची ती मनस्थिती. हे समजून घेणं म्हणजे फक्त युद्धाचा प्रसंग नाहीये, तर मला वाटतं एका मोठ्या ज्ञानाची ती सुरुवात आहे.
अगदी. ती प्रस्तावना आहे म्हणायला हरकत नाही.
चला तर मग बघूया काय आहे या अध्यायात नेमकं.
सुरुवात होते कुरुक्षेत्राच्या त्या विशाल मैदानावर.
हो.
दोन्ही बाजूला सैन्य, कौरव आणि पांडव समोरासमोर उभे ठाकलेत. वातावरण एकदम म्हणजे तंग आहे.
कल्पना करू शकतो आपण. शंखनाद होतायत, युद्धाचे ढोल नगारे वाजतायत, सगळा आवाज.
एक प्रचंड तणाव, काहीतरी मोठं घडणार याची स्पष्ट चिन्ह.
आणि याच सगळ्या गोंधळाच्या तणावाच्या मध्यभागी येतो एक प्रश्न. गीतेची सुरुवातच तिथून होते, नाही का?
अगदी. धृतराष्ट्राचा प्रश्न. तो राजा आहे पण जन्मांध. हस्तिनापुरात बसला युद्धापासून दूर.
हो.
आणि त्याला दिव्य दृष्टी मिळालेल्या त्याच्या सारथी संजय, त्याला तो विचारतो.
काय विचारतो?
हे संजया, धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र आलेले माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करत आहेत?
माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र, इथेच काहीतरी आहे.
बरोबर पकडलत. पहिल्या श्लोकात धृतराष्ट्राची ती मानसिकता दिसतीये. तो मामकाहा म्हणजे माझे आणि पांडवाहा म्हणजे पांडूचे असा भेद करतोय.
तटस्थ नाहीये तो अजिबात.
नाही, योद्धे किंवा सैन्य असं नाही म्हणत. हा भेद ही त्याच्या मनातली आसक्ती आहे, पक्षपात आहे.
म्हणजे शारीरिक अंधत्व तर आहेच, पण हे मानसिक अंधत्व जास्त धोकादायक वाटतंय.
नक्कीच. हा प्रश्न फक्त उत्सुकतेपोटी नाहीये, त्यात चिंता आहे मुलांच्या विजयाची, स्वार्थ आहे आणि कुठेतरी धर्म अधर्माबद्दलची एक उदासीनता पण आहे.
हा प्रश्नच जणू पुढच्या सगळ्या गीतेसाठी स्टेज सेट करतोय, की आसक्ती आणि अहंकार माणसाला कसं आंधळं करतात.
अगदी. म्हणजे गीतेची सुरुवातच एका मानसिक संघर्षाच्या बीजाने होतीये.
आता संजय, ज्याला व्यासांनी दिव्यदृष्टी दिली आहे, तो वर्णन करायला लागतो रणांगणाचं. आधी कौरवांच्या सेनेबद्दल बोलतो.
हो, कोण कोण आहेत तिथे? मोठे योद्धे भीष्म पितामह आहेत.
आजोबा दोघांचेही.
हो, गुरु द्रोणाचार्य, ज्यांनी दोघांनाही शिकवलं. महारथी कर्ण आहे, कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण आणि अर्थातच स्वतः दुर्योधन.
म्हणजे मोठे मासे सगळे तिकडे आहेत असं दिसतंय.
हो, आणि दुर्योधन काय करतो, तो स्वतः जातो द्रोणाचार्यांकडे.
अच्छा.
आणि आपल्या सेनेची ताकद तर दाखवतोच, पण जरा हुशारीने पांडवांच्या सेनेतले योद्धे, जे द्रोणांचे शिष्य आहेत की नाही?
हो हो, धृष्टद्युम्न वगैरे.
बरोबर, त्यांच्याकडे यश वेधतो. म्हणजे एक प्रकारे काय म्हणतात त्याला, इनडायरेक्टली आठवण करून देतोय की तुमची निष्ठा आमच्याकडे हवी, पूर्ण ताकदीने लढा.
म्हणजे आत्मविश्वास दाखवण्याचा प्रयत्न पण आहे आणि थोडा दबाव पण.
बरोबर. आणि मग कौरवांच्या बाजूने पहिला शंख वाजतो. भीष्म पितामह मोठ्याने शंख फुंकतात. युद्धाची घोषणाच जणू.
आणि मग बाकीचे पण शंख, नगारे, रणशिंगे, कौरवांच्या बाजूने आवाज सुरू होतो.
हो.
पण मग पांडवांच्या बाजूने जे उत्तर येतं, तो शंखनाद, तो काहीतरी वेगळाच आहे.
हो, तो फक्त आवाज नाहीये, ती जणू गर्जना आहे. स्वतः भगवान श्रीकृष्ण, अर्जुनाचा सारथी, ते आपला पांचजन्य शंख फुंकतात.
पांचजन्य.
मग अर्जुन त्याचा देवदत्त शंख, प्रचंड ताकदीचा भीम त्याचा मोठा पौंड्र शंख.
अरे बापरे.
मग धर्मराजा युधिष्ठिर अनंत विजय, नकुल आणि सहदेव सुघोष आणि मणिपुष्पक.
आणि त्यांचे मित्रपक्ष पण आहेत ना?
हो ना, काशीराजा, शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र अभिमन्यू सगळेच आपले शंख वाजवतात.
म्हणजे एकामागोमाग एक.
हो, आणि त्या एकत्रित आवाजाने आकाश आणि पृथ्वी अक्षरशः दुमदुमून जाते. असं वर्णन आहे की त्या आवाजाने कौरवांच्या काळजात धडकी भरली.
म्हणजे ह्या शंखनादांना काहीतरी विशेष अर्थ आहे, नुसत्या आवाजापलीकडे.
नक्कीच, ही केवळ युद्धाची सुरुवात नाहीये. पांडवांच्या बाजूचा शंखनाद, विशेषतः श्रीकृष्णाच्या पांचजन्य शंखाचा नाद, तो त्यांच्या बाजूने असलेल्या धर्माचा, न्यायाचा आणि दैवी आशीर्वादाचं प्रतीक मानला जातो.
अच्छा.
हा नुसता गोंगाट नाहीये, एका उच्च ध्येयासाठी लढण्याचा तो निर्धार आहे. श्रीकृष्णाचा आणि अर्जुनाचा शंख तर दिव्य मानले जातात. त्यांचा आवाजच जणू विजयाचं सुतोवाच करतोय.
वातावरण आता पूर्णपणे तापलेलं आहे. दोन्ही सैन्य तयार, बाण सुटणार इतक्यात.
अगदी निर्णायक क्षण.
आणि अशा वेळी अर्जुन, ज्याच्या ध्वजावर हनुमान आहे, तो आपलं ते प्रसिद्ध गांडीव धनुष्य उचलतो आणि आपला सारथी भगवान श्रीकृष्ण यांना एक विनंती करतो.
काय म्हणतो तो?
तो म्हणतो, हे अच्युत, म्हणजे ज्याचा कधी नाश होत नाही असा कृष्ण, कृपा करून माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी घेऊन चला.
मध्यभागी.
हो, तो म्हणतो, मला बघायचंय की इथे कोण कोण योद्धे जमले आहेत युद्धाच्या इच्छेने. या दुर्बुद्धी दुर्योधनाचं चांगलं चिंतणारे कोण कोण आहेत ज्यांच्याशी मला लढायचंय.
म्हणजे शत्रूंना निरखून पाहण्याची इच्छा एक योद्धा म्हणून स्वाभाविक आहे.
वाटतं तर तसंच, पण मग श्रीकृष्ण काय करतात हे महत्वाचं आहे.
काय करतात ते?
ते रथ बरोबर दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेतात आणि नेमका भीष्म पितामह आणि गुरु द्रोणाचार्य यांच्या समोर उभा करतात.
अरे देवा, म्हणजे नेमके तेच लोक ज्यांच्याबद्दल अर्जुनाच्या मनात प्रचंड आदर आहे.
हो, आणि मग कृष्ण म्हणतात, हे पार्था बघ, इथे जमलेल्या या कुरुवंशातील योद्ध्यांना बघ.
ही कृष्णाची निवड योगायोग नसावी.
मला पण तेच वाटतंय.
कृष्णाने अर्जुनाला फक्त शत्रू नाही दाखवले, तर ते चेहरे दाखवले ज्यांच्याबद्दल अर्जुनाला स्नेह होता, आदर होता. त्याचे आजोबा, त्याचे गुरु.
म्हणजे जाणीवपूर्वक कृष्णाने अर्जुनाला त्याच्या कर्तव्याच्या आणि भावनांच्या संघर्षाच्या केंद्रस्थानी आणून ठेवलं.
अगदी.
जणू काही एका मोठ्या आंतरिक वादळाची ठिणगी टाकली.
आणि मग तेच होतं, अर्जुनाची अवस्था बदलते. रथात उभं राहून तो दोन्ही सैन्यांकडे पाहतो आणि त्याला काय दिसतं?
आपलेच लोक, वडीलधारे, काका, आजोबा, भीष्म, गुरु द्रोण, मामा, भाऊ कौरव, पुत्र, नातू, मित्र, सासरे, हितचिंतक, दोन्ही बाजूंना.
हो. हे सगळे एकमेकांचे प्राण घ्यायला उभे आहेत.
हे दृश्य बघून अर्जुनाचा धीर पूर्णपणे खचतो. तो एकदम करुणेने आणि विषादाने भरून जातो. त्याचं शरीर थरथरायला लागतं, तोंडाला कोरड पडते, अंगावर काटा येतो आणि सगळ्यात मोठं म्हणजे ज्याचा त्याला अभिमान होता, जे त्याचं शौर्याचं प्रतीक होतं, ते त्याच्या हातातून गळून पडतं.
ते गांडीव धनुष्य, हो. बापरे.
त्याची त्वचा जणू जळू लागते, तो स्थिर उभा राहू शकत नाही, त्याचं मन पूर्ण गोंधळून जातं.
आणि मग तो बोलायला लागतो कृष्णाशी. त्याचा तो विषाद, तो गोंधळ, त्याचे ते युक्तिवाद समोर येतात.
काय म्हणतो तो?
तो म्हणतो, हे कृष्णा, या आपल्याच लोकांना मारून मला काय मिळणार आहे? नको मला विजय, नको राज्य, नको सुख.
इतका टोकाचा विचार.
हो. तो पुढे म्हणतो, हे मधुसूदना, ज्यांच्यासाठी आपल्याला हे सगळं हवं असतं, राज्य, भोग, सुख, तेच आपले गुरु, वडीलधारे, पुत्र, नातू, मित्र, नातेवाईक, तेच इथे प्राण द्यायला उभे आहेत. मग मला त्रैलोक्याचं राज्य जरी मिळत असेल तरी मी यांना मारणार नाही. मग या पृथ्वीच्या राज्याचा काय घेऊन बसलाय?
म्हणजे भावनांचा कल्लोळ झालाय त्याच्या मनात.
तो म्हणतो की यांना मारून पाप लागेल. हे जरी आतताई असले, अत्याचारी असले, तरी यांना मारून आम्हाला पापच लागेल.
पण तो फक्त भावनेच्या स्तरावर बोलत नाहीये ना, तो काही सामाजिक आणि धार्मिक कारणं पण देतोय.
बरोबर. तो कुलधर्माचा मुद्दा गाळतो. म्हणतो, हे जनार्दना, कुळाचा नाश झाला की सनातन कुलधर्म नष्ट होतात आणि धर्म नष्ट झाला की कुळात पाप पसरतं.
अच्छा.
पाप वाढलं की कुळातल्या स्त्रिया दूषित होतात आणि स्त्रिया दूषित झाल्या की वर्णसंकर होतो, म्हणजे समाजात गोंधळ निर्माण होतो.
म्हणजे सामाजिक व्यवस्था बिघडते असं त्याचं म्हणणं आहे.
हो, आणि वर्णसंकर हा कुळाचा नाश करणाऱ्यांना आणि कुळाला नरकात नेतो. त्यांचे पितरपण श्राद्ध तर्पण न मिळाल्याने अधोगतीला जातात.
बापरे!
म्हणजे त्याचा युक्तिवाद बराच लांबचा विचार करतोय असं दिसतंय. क्षणभर वाटेल की तो अहिंसा किंवा शांतीबद्दल बोलतोय.
हो, वरकरणी तसं वाटू शकतं, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. त्याच्या या युक्तिवादामागे शुद्ध करुणा किंवा एखादा तात्विक विचार नाहीये.
मग काय आहे?
त्याच्या मुळाशी आहे खोलवर रुजलेला मोह, अटॅचमेंट आणि विषाद म्हणजे दुःख, निराशा. तो कर्तव्याच्या म्हणजे क्षत्रिय धर्माच्या आणि भावनांच्या द्वंद्वात अडकलाय.
म्हणजे त्याचा सगळा युक्तिवाद त्याच्या वैयक्तिक नात्यांच्या चष्म्यातून येतोय. माझे लोक, माझे गुरु, माझे बांधव.
अगदी. तो त्यातून बाहेर पडू शकत नाहीये.
आणि शेवटी काय होतं? म्हणजे?
तो स्पष्ट सांगतो, मी लढणार नाही.
अरे देवा, म्हणजे एका योद्ध्याचा हा नकार नाहीये, म्हणजे हा एका अत्यंत संवेदनशील माणसाचा भावनिक आणि मानसिक उद्रेक आहे.
बरोबर. तो एका मोठ्या धर्मसंकटात सापडलाय.
आणि म्हणूनच या अध्यायाचं नाव अर्जुन विषाद योग आहे.
हो, आणि इथला योग हा शब्द खूप महत्वाचा आहे.
विषाद म्हणजे दुःख, निराशा, हे बरोबर.
बरोबर.
पण हे दुःख, ही निराशा सुद्धा योगाकडे म्हणजे जोडले जाण्याकडे,
कशाशी जोडले जाण्याकडे?
परमात्म्याशी किंवा ज्ञानाशी जोडले जाण्याकडे घेऊन जाणारी पहिली पायरी ठरते. कारण हा विषादच अर्जुनाला प्रश्न विचारायला लावतो, श्रीकृष्णाकडून मार्गदर्शन घ्यायला प्रवृत्त करतो.
म्हणजे ह्या टोकाच्या निराशेमुळेच गीतेचं ज्ञान सांगण्याची गरज निर्माण झाली.
अगदी. तर मग या पहिल्या अध्यायातून काही महत्वाचे मुद्दे किंवा विषय समोर येतात. पहिला तर आपण पाहिलाच, आंतरिक संघर्ष.
हो, अर्जुन फक्त बाहेरच्या शत्रूंशी नाही लढत आहे, तर स्वतःच्या आतल्या भावनांशी, मोहांशी लढतोय. हे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधी घडतंच. कर्तव्य आणि भावना यातला झगडा.
बरोबर. आणि दुसरा मुद्दा म्हणजे कर्तव्याच्या आड येणारी दुर्बलता. अर्जुन काही सामान्य सैनिक नाहीये, तो सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहे.
हो ना.
पण मोह आणि दुःख इतके प्रबळ झाले की त्याचं शौर्य, त्याचं कर्तव्यज्ञान सगळं जणू गळून पडलं. हे दाखवतं की आपल्या भावना किती शक्तिशाली असू शकतात.
आणि त्या आपल्याला कशा हतबल करू शकतात. प्रत्येकाच्या आयुष्यात असे क्षण येतातच, जेव्हा भावना विचारांवर आणि कर्तव्यावर हावी होतात.
तिसरा मुद्दा जो मला खूप महत्वाचा आणि आश्वासक वाटतो, तो म्हणजे ज्ञानाची खरी सुरुवात. अर्जुन इथे हरलेला नाहीये, त्याने फक्त शस्त्र खाली ठेवलंय आणि तो एका मोठ्या प्रश्नात अडकलाय.
बरोबर.
नकळतपणे कृष्णाकडे वळतोय, तेव्हाच खरा ज्ञान मिळायला सुरुवात होते.
अगदी. जोवर आपल्याला वाटतं की मला सगळं कळतं, तोवर शिकण्याची प्रक्रियाच थांबलेली असते.
बरोबर.
आणि चौथा मुद्दा म्हणजे अर्जुनाच्या विषादाचं प्रतिकात्मक महत्त्व.
हा विषाद म्हणजे अर्जुनाचा कमकुवतपणा नाहीये किंवा त्याचा पराभव नाहीये.
मग काय आहे?
उलट ही त्याच्या आध्यात्मिक प्रवासाची एक अनिवार्य पहिली पायरी आहे.
जेव्हा मनात असे मूलभूत प्रश्न उठतात, मी कोण आहे, माझं कर्तव्य काय, या हिंसेचा अर्थ काय, तेव्हाच खऱ्या चिंतनाला सुरुवात होते.
म्हणजे अर्जुनाच्या या गोंधळामुळे जगाला गीतेसारखं तत्वज्ञान मिळालं. त्याची ती प्रामाणिक शंकाच ज्ञानाचा स्रोत बनलं.
नक्कीच.
आणि एक विशेष गोष्ट, या पूर्ण अध्यायात श्रीकृष्ण जवळपास शांतच आहेत.
हो, हे खूप इंटरेस्टिंग आहे. ते अर्जुनाचं सगळं बोलणं ऐकून घेतात, त्याची अवस्था पाहतात, पण एक शब्दही उपदेशाचा बोलत नाहीत.
ते फक्त योग्य वेळेची वाट पाहतायत. हा अध्याय म्हणजे जणू एका मोठ्या वादळापूर्वीची शांतता आहे.
जी पुढच्या अध्यायात येणाऱ्या ज्ञानाची गरज अधोरेखित करते.
बरोबर. कृष्णाला कळतंय की अर्जुनाची समस्या वरवरची नाहीये. त्याला फक्त सहानुभूती दाखवून किंवा तात्पुरता दिलासा देऊन चालणार नाही. त्याला त्याच्या गोंधळाच्या मुळाशी जाऊन उत्तरं द्यावी लागतील. आत्मा काय आहे, कर्म कसं करायचं, स्वधर्म म्हणजे काय, मोह कसा टाळायचा, हे सगळं सखोल ज्ञान द्यावं लागेल.
आणि म्हणूनच दुसरा अध्याय सांख्ययोग, तिथून खऱ्या अर्थाने गीतोपदेश सुरू होतो.
हो. अर्जुनाची ही जी अवस्था आहे, तीच त्या ज्ञानासाठीची रिसेप्टिव्ह म्हणजे ग्रहणशील भूमिका तयार करते.
तर मग या पहिल्या अध्यायातून, अर्जुनाच्या या अवस्थेतून आजच्या आपल्या जीवनासाठी काय घेण्यासारखं आहे? मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधी असे अर्जुनाचे क्षण येतात.
येतातच.
जेव्हा एखादा कठीण निर्णय घ्यायचा असतो किंवा एखादं कर्तव्य पार पाडायचं असतं, पण आपली माणसं, आपल्या भावना, आपली सुरक्षिततेची भावना हे सगळं आपल्याला मागे खेचतं.
हो, कामाच्या ठिकाणी असेल, कुटुंबात असेल, समाजात किंवा अगदी स्वतःच्या तत्वांबाबत सुद्धा हा संघर्ष होऊ शकतो.
नक्कीच. आणि अशा वेळी दोन गोष्टी महत्वाच्या ठरतात, नाही का? एक म्हणजे आपल्या त्या आंतरिक संघर्षाची, त्या गोंधळाची प्रामाणिकपणे दखल घेणं.
हो, ते नाकारण्याऐवजी स्वीकारणं.
आणि दुसरी, त्यातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्गदर्शनाकडे वळणं, जसा अर्जुन त्या निर्णायक क्षणी कृष्णाकडे वळला.
जो केवळ मित्र किंवा सारथी नव्हता, तर ज्ञानाचा आणि स्थिरतेचा मूर्तिमंत प्रतीक होता. आपण कोणाचा सल्ला घेतो, कोणाला आपलं मार्गदर्शक मानतो यावर खूप काही अवलंबून असतं.
खरंय. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय. आपल्या आयुष्यातले असे कोणते क्षण आहेत जिथे कर्तव्य आणि भावना यांचा असा तीव्र संघर्ष अनुभवायला मिळाला? म्हणजे नोकरीतला एखादा नैतिक पेचप्रसंग असेल, कुटुंबातलं एखादं कठीण सत्य बोलायची वेळ आली असेल किंवा स्वतःच्या ध्येयासाठी काहीतरी प्रिय गोष्टींचा त्याग करायची वेळ.
असे क्षण आठवतात का?
हो, आणि त्या परिस्थितीत आपण काय केलं? आपण आपल्या भावनांना जिंकू दिलं की कर्तव्याला, किंवा त्यातून काहीतरी समतोल साधण्याचा प्रयत्न केला का?
यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही. स्वतःच्या कुरुक्षेत्राचा आणि अर्जुनाचा शोध घेण्यासारखा आहे.